नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका मालिकेतून अभिनेत्रीची एक्झिट झाली असून या अभिनेत्रीच्या जागी आता एक नवी अभिनेत्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये स्वाती कोळी हे पात्र साकारणारी अभिनेत्री कोमल सोमरेने काहीच दिवसांपूर्वी मालिका सोडत असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर तिने या मालिकेतून प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यामुळे तिच्या जागी आता कोणती अभिनेत्री स्वातीच्या भूमिकेत दिसणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक होते. तर आता कोमलच्या जागी अभिनेत्री नम्रता सुमिराजची एंट्री होणार आहे. नम्रताने सोशल मीडियावर त्याविषयी पोस्टही शेअर केली आहे. नम्रता ही आता आपल्याला प्रेमाची गोष्ट मालिकेत स्वातीच्या भूमिकेत दिसणार आहे. या अगोदर नम्रताने मन धागा धागा जोडते नवा या स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. तर तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.